विधानसभेत सन 2025-26च्या गृह विभागाच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा करताना kalyan पूर्वेच्या आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी आपल्या मतदारसंघातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ठामपणे मांडला आहे. काय केल्या आहेत प्रमुख मागण्या पाहूयात. कोळशेवाडी, विठ्ठलवाडी आणि हिललाईन पोलीस स्टेशनमधील अधिकारी व कर्मचाऱ्यांची संख्या वाढवणे, दिवसेंदिवस वाढणारी लोकसंख्या आणि झपाट्याने होणारे शहरीकरण लक्षात घेता kalyan पूर्व शहरात 2 नवीन पोलीस स्टेशन सुरू करावेत व आवश्यक ठिकाणी पोलीस चौक्या स्थापन कराव्यात अशी जोरदार मागणी त्यांनी केली आहे. नेवाळा अंबरनाथ तालुका येथे नवीन पोलीस स्टेशन मंजूर करून त्यासाठी तातडीने स्वतःची इमारत उभारण्यासाठी निधी मंजूर करावा अशी स्पष्ट मागणी त्यांनी केली आहे. माजी आमदार गणपत गायकवाड यांच्या सततच्या पाठपुराव्यानंतरही कोळशेवाडी व विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीचे प्रस्ताव 12 ऑगस्ट 2024 पासून गृहनिर्माण महामंडळाकडे प्रलंबित आहेत. त्यावर तत्काळ कारवाई करून निधी मंजूर व काम पूर्ण करावे असं आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी सभागृहात ठामपणे सांगितले. यावेळी त्या म्हणाल्या की पोलीस यंत्रणेचं बळकटीकरण हा सुरक्षिततेचा समाजाचा पाया आहे आणि त्यासाठी माझा लढा सुरूच राहील.
सुलभाताई गायकवाड.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025-26च्या गृह विभागाच्या पुरवणी मागणीवर बोलण्यासाठी उभे आहे.
महिला समाज नाही चान्स नाही, आमचे दोन आहेत.
मागणी बी क्रमांक 1, लेखी शीर्षक 2055, भाग क्रमांक 10, पान क्रमांक 13.
मी सुद्धा तयारी करून आलोय.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील kalyan पूर्वेतील Kolshewadi police station, Vitthalwadi police station, hill line police station मधील अधिकारी व कर्मचारी यांची संख्या वाढवण्यात यावी.
दोन दोन मिनिटात बोलच नाहीत कोण पण. fast लवकर झालं तर बोला लवकर, फास्ट लवकर झालं तर घेऊ.
kalyan पश्चिम येथे दुर्गाडी किल्ल्यावर जेव्हा पोलीस बंदोबस्त लावला जातो तेव्हा तेथे लेडीज पोलिसांसाठी वॉशरूम नसल्याने त्यांची गैरसोय होते. त्यासाठी गृह विभागाने ती सोय करून द्यावी. तसेच अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील kalyan पूर्व शहरातील दिवसेंदिवस वाढत जाणारी लोकसंख्या आणि शहरी यामुळे गुन्हेगारी सत्र वाढत आहे.
न दिलाय नंबर.
वाढती लोकसंख्या लक्षात घेता आणखी 2 नवीन पोलीस स्टेशन सुरू करावेत. तसेच आवश्यक त्या ठिकाणी पोलीस चौकी सुरू करून द्यावी. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील अंबरनाथ तालुक्यातील नेवाली येथे नवीन पोलीस स्टेशन मंजूर करण्यात यावे. या ठिकाणी पोलीस स्टेशनची इमारत उभारण्यासाठी निधी मंजूर करून द्यावा. अध्यक्ष महोदय, kalyan पूर्वेचे माजी आमदार गणपत गायकवाड यांनी कोळशेवाडी पोलीस स्टेशन तसेच विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन नवीन इमारत बनवण्यासाठी पाठपुरावा केला आहे. परंतु दिनांक
ताई कन्क्लूड करा आता, शेवटचा घ्या.
12 ऑगस्ट 2024 पासून सदरच्या प्रकरणे Maharashtra राज्य पोलीस गृहनिर्माण kalyan महामंडळ मर्यादित येथे प्रलंबित आहे. त्यावर कोणतीही कारवाई होताना दिसून येत नाही. मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करते की लवकरात लवकर पोलीस स्टेशन इमारत बनवण्यासाठी ती उपलब्ध करून द्यावी.
हे घेऊ, हे खालचे दोन नाही ना. सन्माननीय सदस्य अमोलजी खताळ.
राहुल कांबळे, janshakti, kalyan.